नवसंकेत न्यूज, अचूक आणि निर्भीड बातमीचा नवसंकेत.
मोटारसायकल चोरी प्रकरणी दोन चोरटे अटकेत, 8 लाखांचा 11 दुचाकींचा मुद्देमाल जप्त. कोल्हापूर जिल्ह्यात मोटरसायकल चोरींच्या वाढत्या घटनांना आळा बसावा म्हणून पोलिसांनी राबवलेल्या विशेष मोहिमेला यश आलं असून स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेनं 8 लाख रुपयांच्या 11 चोरीच्या मोटरसायकलसह दोन आरोपींना अटक केली आहे. या कारवाईनं शिरोली MIDC, Shahupuri, Karveer, Vadgaon व सांगली पोलीस ठाण्यात दाखल एकूण 11 गुन्ह्यांचा छडा लावण्यात यश मिळाले. पोलीस अधीक्षक श्री योगेश कुमार गुप्ता यांच्या मार्गदर्शनाखाली व अपर पोलीस अधीक्षक श्री निकेश खाटमोडे पाटील व श्री बी धीरज कुमार यांच्या देखरेखीखाली ही कारवाई करण्यात आली. स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेचे पोलीस निरीक्षक रवींद्र कळमकर यांच्या नेतृत्वाखालील पथकानं ही कारवाई केली. गोपनीय माहितीनुसार फिरोज येरगट्टी, वय वर्ष 23, राहणार उचगाव व इरफान खान, वय 24, राहणार विक्रमनगर, कोल्हापूर हे दोघे संशयित बागल चौक, कोल्हापूर येथून चोरीची स्प्लेंडर मोटरसायकल घेऊन फिरत असल्याचं समजताच पोलीस उपनिरीक्षक संतोष गळवे यांच्या पथकानं सापळा रचून त्यांना ताब्यात घेतलं. तपासादरम्यान त्यांनी वडणगे, शिरोली MIDC, Shahupuri, Karveer, Vadgaon आणि सांगली येथून चोरी केलेल्या 11 मोटरसायकलींची कबुली दिली. त्यांच्या कबुलीनंतर विविध ठिकाणांहून 18 मोटरसायकली जप्त करण्यात आल्या. सदर आरोपींना पुढील तपासासाठी शिरोली MIDC police ठाण्याच्या ताब्यात देण्यात आलं आहे. या टोळीनं अजूनही काही चोरी केल्याची शक्यता वर्तवण्यात येत असून तपास सुरू आहे. या कारवाईत पोलीस अंमलदार वसंत पिंगळे, संजय हुंबे, संदीप पाटील, सतीश जंगम, शिवानंद मठपती, अनिकेत मोरे, सचिन जाधव, कृष्णात पिंगळे, विलास केरोळकर, महेश अंबी, सागर चौगुले, राजेंद्र वरंडेकर, हंबीरराव तिगरे आदींचा सक्रिय सहभाग होता.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या नवसंकेत न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.